खाली जमिनीवर असेल तर त्याला कंटिन्यू दोन्ही टाइम झाडणं आलं, सगळं साफसफाई ठेवणं आलं. पण ह्याच्यावर आम्हाला काही म्हणजे साफसफाईची गरजच नाहीये, कारण की सगळ्या ज्या लेंड्या आहेत त्या सगळ्या खाली जात आहेत ऑटोमॅटिकली.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यामुळे आम्हाला फक्त एक लेबर सुद्धा आमचं इथं पूर्ण शंभर शेळ्या मॅनेज करू शकतोय. आणि आपल्या गावरान शेळ्या आहेत त्यांचं सहा महिन्यामध्ये आपल्याला वीस किलो वजन मिळतं.
हम्म.
तर ह्या ज्या आफ्रिकन बोरच्या शेळ्या आहेत त्यांची पिल्लं चार महिन्यामध्ये वीस किलो होतात.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्ही ह्या आफ्रिकन बोरच्या शेळीचा जर बोकड तुम्ही क्रॉस केला आपल्या गावरान शेळ्यांना तर त्याचं वजन तुम्हाला तीस टक्के एक्स्ट्रा मिळतं.
यशस्वी होण्याचं प्रमाण किती त्याच्यामध्ये?
यशस्वी होण्याचं प्रमाण तर शंभर टक्केच.
आता या शेडच्या खाली तुम्ही एकंदरीत कोंबड्या ठेवल्यात, त्या पाठीमागचं आता ह्या लेंड्या खाली जात आहेत, तर तो उद्देश तुमचा सफल होतोय का?
हो, बरोबर होतोय ना सर. खाली कसं आहे माहितीये का, ह्यांना जे सकाळी दाणे टाकतो आम्ही शेळ्यांना खाण्यासाठी, तर ते दाणे पण काही काही खाली पडतायत, टाकतानाही पडतायत किंवा मग खाताना शेळ्यांच्याही पडतायत.
हम्म. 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 हम्म.
तर ते दाण्यांवर पण त्यांचं हे होत आहे ना, म्हणजे ते दाणे खातायत खाली कोंबड्या.
बरोबर आहे.
आणि कसं आहे, ह्यांच्या लेंड्या ज्या आहेत त्या पण फोडल्या जातात, त्या कोंबड्या पूर्ण लेंड्या फोडून टाकतात.
हम्म, हम्म, हम्म. हे तुटण्याची वगैरे शक्यता जी फार म्हणजे कमीच आहे.
कमीच आहे सर. आता माझ्या फार्मला पाच वर्ष होत आहे, तुम्ही बघू शकता सर. म्हणजे कॅपॅसिटी एक हजार किलोची आहे.
हम्म, हम्म.
जेव्हा एक हजार किलो पेक्षा जास्त वजन पडेल तेव्हा ब्रेक होईल.
विशेष म्हणजे अनेक शेळी पालनाला भेट देत असताना महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या शेळ्यांच्या जाती आपण पाहिल्या. तर मराठवाड्याचा काही भाग असेल तर तिकडे आपल्याला उस्मानाबादी शेळ्या पाहायला मिळतात, किंवा संगमनेर असेल, नाशिक असेल, किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला संगमनेरी शेळ्या पाहायला मिळतात. परंतु मागील काही दिवसापासून व्यापारी दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अनेक शेतकऱ्यांनी आफ्रिकन बोर असेल, बिटल असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाती महाराष्ट्रामध्ये आणल्यात आणि आर्थिकदृष्ट्या त्या जातीमधून त्यांनी फायदा उचलला आहे. अशाच प्रकारचं एक उदाहरण आपल्याला तांबोळ या गावामध्ये पाहायला मिळते. सोनाली कराळे जे उच्च शिक्षित महिलेने स्वतःचा एक फार्म या ठिकाणी सुरू केलेला आहे. एकंदरीत आफ्रिकन बोर या जातीचं वैशिष्ट्य काय आहे आणि महाराष्ट्रात एकंदरीत शेतकऱ्यांनी जर यामध्ये उतरायचं ठरवलं तर काय फायदा होऊ शकतो, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आज आपण मॅडमकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण चर्चेला सुरुवात करूया. नमस्कार मॅडम, उद्योग भरारी परिवारामध्ये तुमचं मी खूप खूप स्वागत करतो. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव सोनाली दत्तात्रय कराळे आणि माझ्या फार्मचं नाव आहे सरस्वती ॲग्रो फार्म.
मॅडम, आता खरं तर महाराष्ट्रातील ज्या महिला चूल आणि मूल या पलीकडे काहीतरी विचार करू इच्छुक पाहतात त्यांच्यासाठी आपण आता हे आदर्श उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर पशुपालन व्यवसाय म्हणलं तर आपण पुरुषांनी हा व्यवसाय करावा असं अनेकांची मानसिकता असते, परंतु त्याला कुठेतरी तिलांजली देऊन मॅडमने हा या ठिकाणी व्यवसाय सुरू केलेला आहे. मॅडम, मुख्य प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात आपण विविध जाती पाहतो, कारण आपल्या आपल्याकडील वातावरणात त्या जाती तग धरतात आणि आफ्रिकन बोर आता ही विशेष जात आहे. नेमकं एकंदरीत हा फार्म सुरू करण्यामागचा आपला उद्देश काय होता आणि हा याची सुरुवात आपण कधीपासून केली?
सर, ह्या फार्मची सुरुवात दोन हजार एकवीसला चालू झाली आमची.
हम्म.
आता आम्हाला तब्बल चार वर्ष पूर्ण होऊन पाचवं वर्ष चालू आहे. आणि आफ्रिकन बोर हीच जात का आम्ही निवडली, कारण की आमच्याकडे पहिले गावरान शेळ्या होत्या.
हम्म. हम्म.
गावरान शेळ्या माझे सासू सासरे बघतच होते, तर त्याच्यामध्ये आम्हाला कळालं की एवढं प्रॉफिट होत नाहीये किंवा त्याच्यामध्ये आजार येत, ते काही काही वेगवेगळे आजार होत होते, त्याचं काही निदान आमच्याकडे येतच नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांची मर होत होती.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही पूर्ण स्टडी करून ह्या आफ्रिकन जातीचे शेळी पालनाचा विचार केला आणि तेव्हापासून दोन हजार एकवीस पासून आम्ही ह्या शेळी पालनाला सुरुवात केली.
आता विचार जर केला तर हे पूर्ण तुमचं बंदिस्त या ठिकाणी शेळी पालन आहे. खरं तर बंदिस्त शेळी पालन महाराष्ट्रभरामध्ये सक्सेस होत नाही असं सांगितलं जातं, कारण चराऊ पद्धतीमध्ये अधिक फायदा शेतकऱ्यांना होतो, मर त्याच्यामध्ये फार कमी होती असं बोललं जातं. परंतु मॅडमने दोन हजार एकवीस पासून हे पूर्णपणे शेड बंदिस्त आहे आणि या ठिकाणी सुरू केले. तर बंदिस्त शेळी पालनाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
बंदिस्त शेळी पालनामध्ये सर कसं आहे, आणि मी जे फार्म बनवले ते एलिव्हेटेड बनवले.
हम्म.
वरती आम्ही शेळ्या ठेवल्या आहेत आणि खाली गावरान कोंबड्या आहेत आमच्याकडे.
हम्म, हम्म.
आणि वरती आम्ही का केलं, कारण की त्यांना जर खाली जमिनीवर असेल तर तो ओलावामुळे त्यांना आजार पण येणं, माती त्यांच्या तोंडात जाणं, त्याच्याने आजार येणं, हे आजार ह्याच्यामध्ये बिलकुल नाहीये.
हम्म, बरोबर आहे. हम्म. अच्छा.
आणि ही आफ्रिकन बोर जात अशी आहे की त्याच्यामध्ये ना आजार कमीच आहेत, त्यांची पॉवर जास्त आहे त्यांच्यामध्ये, म्हणजे त्या कोणत्याही क्लायमेटमध्ये व्यवस्थित राहू शकतात, त्यामुळे ह्या जातीची निवड केलेली आहे.
मुख बरोबर आहे. मुख्यतः हवामानाचा जर विचार केला तर कशा प्रकारचं असलं पाहिजे शेडमध्ये एकंदरीत वातावरण?
इथे बघा, आमच्या भागामध्ये पाऊस पण आहे, थंडी पण आहे आणि ऊन पण आहे, तिन्ही प्रकारचे क्लायमेट इथं आमच्याकडे आहेत.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
त्यामुळे असा इफेक्ट काही या शेळ्यांना होतच नाहीये. आणि थोडाफार इफेक्ट होतो तर त्याच्यासाठी आम्ही म्हणजे औषधं वगैरे आहेत ते आम्ही वेळच्या वेळी त्यांना म्हणजे मेडिसिन्स असतील ते आमच्याकडे प्रॉपर आहेत, आम्ही त्यांचं मॅनेजमेंट केलेलं आहे आणि ते वेळेवर दिले जातात त्यांना वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. या शेडचा जर विचार केला तर हे मुख्य आकर्षण आहे. या म्हणजे मी ते पाहिलं तर तुम्ही आता हे दोन मधली शेड तयार थोडक्यात म्हणता येईल, खाली कोंबड्या वरती शेळ्या, तर याच्या पाठीमागची भूमिका काय नेमकं?
बरोबर बरोबर. हां हां हो सर. एलिव्हेटेड शेडचा मला फायदा असा आहे की लेबर ह्याच्यामध्ये फक्त एकच लेबर आमच्या इथे काम करतोय.
हम्म.
एक लेबर क्लिनिंग व्यवस्थित करू शकतो. खाली जमिनीवर असेल तर त्याला कंटिन्यू दोन्ही टाइम झाडणं आलं, सगळं साफसफाई ठेवणं आलं, पण ह्याच्यावर आम्हाला काही म्हणजे साफसफाईची गरजच नाहीये, कारण की सगळ्या ज्या लेंड्या आहेत त्या सगळ्या खाली जात आहेत ऑटोमॅटिकली, आणि त्यामुळे आम्हाला फक्त एक लेबर सुद्धा आमचं इथं पूर्ण शंभर शेळ्या मॅनेज करू शकतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आता हे प्लॅस्टिक पाहतोय आपण या ठिकाणी ठेवलेले, प्लॅस्टिकची वजन फैलण्याची क्षमता किती?
हो सर. ही ही प्लास्टिकची शीट आहे ती एक हजार स्क्वेअर म्हणजे एक हजार किलो वजन झेपू शकते ह्याच्यावर.
अच्छा
एक हजार किलोच्या वरती जर तुम्ही टाकलं तर ते ब्रेक होणार. एक हजार पर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे.
अच्छा. बोर जातीचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बोर जातीचा जर विचार केला तर एकंदरीत त्यांनी पालन कशासाठी केलं पाहिजे, मुख्य फायदा काय याचा?
पहिला तर फायदा हा आहे सर, आफ्रिकन बोर जात ही कमी दिवसामध्ये जास्त वजन देते आपल्याला.
हम्म, हम्म.
आणि आपल्या गावरान शेळ्या आहेत त्यांचं सहा महिन्यामध्ये आपल्याला वीस किलो वजन मिळतं.
हम्म.
तर ह्या ज्या आफ्रिकन बोरच्या शेळ्या आहेत त्यांची पिल्लं चार महिन्यामध्ये वीस किलो होत आहेत सर.
हम्म. हम्म. वीस किलो होतात.
हो सर.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याकडे असणाऱ्या गावरान शेळ्या.
हा हा आणि जर तुम्ही ह्या आफ्रिकन बोरच्या शेळीचा जर बोकड तुम्ही क्रॉस केला आपल्या गावरान शेळ्यांना तर त्याचं वजन तुम्हाला तीस टक्के एक्स्ट्रा मिळतं.
अच्छा.
तुम्ही मट मटणासाठी कटिंगसाठी दे जरी देत असाल तर आपल्याला वजन जास्त मिळतं, तिथे तुमचा फायदाच आहे सर. आणि तुमचा वेळही वाचतोय. सहा महिन्याचा अवधी तुम्हाला जो वीस किलो व्हायला लागतोय तो ह्या ह्याच्यामध्ये चार महिन्यामध्येच होतोय ना तुमचा, त्यामुळे तोही वेळ वाचतोय तुमचा आणि वजन कमी दिवसामध्ये जास्त वजन मिळते, त्याच्यामुळे वजनाचे पैसेही जास्त मिळत आहेत तुम्हाला.
हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. आपल्याकडे असणाऱ्या स्थानिक जातीच्या शेळ्या आहेत त्यांच्यासोबत क्रॉस केलं तर शेतकऱ्यांचा फायदा आहे, परंतु ते
हो सर, फायदा आहे ह्याचा. आफ्रिकन बोरचा जर तुम्ही ब्रीडर वापरला तर त्याचं वजन तुम्हाला तीस टक्के एक्स्ट्रा नक्कीच मिळणार सर.
हम्म. यशस्वी होण्याचं प्रमाण किती त्याच्यामध्ये?
यशस्वी होण्याचं प्रमाण तर शंभर टक्केच आहे, कारण की त्याच्यामध्ये जर वजन वाढ मिळते तुम्हाला तर त्या वजन वाढायचे एक्स्ट्रा पैसे मिळणारच आहे ना सर तुम्हाला.
हम्म. बरोबर आहे. आता हा शेतकऱ्याचा मुख्य फायदा आहे की त्यांनी क्रॉस केलं पाहिजे आपल्याकडे असणाऱ्या स्थानिक शेळ्यांसोबत, हाच मुख्य फायदा आहे.
क्रॉस, हा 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 मुख्य फायदा आणि आजार कमी याच्यामध्ये, हे दोन मुख्य फायदे आहेत ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे. म्हणजे आपल्याकडे असणाऱ्या ज्या स्थानिक जाती आहेत त्यांच्यामध्ये सहा महिने जिथे लागते तिथे चार महिन्यात तितकी वजन वाढ इथे मिळते आणि मुख्यतः मांसासाठी ही जात ओळखली जाते.
बरोबर. इथे चार महिन्यामध्ये वजन वाढ मिळते आपल्याला. हो हा, आपल्या आता कसं आहे माहितीये का, आपल्या भारतामध्ये ही कटिंगसाठी नाहीये जात, नाहीये.
सध्या नाहीये. हम्म.
साऊथ आफ्रिकेमध्ये ही कटिंगसाठीच जाते, पण याच्यानंतर दहा वर्षानंतर आपल्या भारतात सुद्धा ही कटिंगसाठीच जाणार आहे, पण तेव्हाही आपण प्रॉफिटेबल असणार आहे, कारण की त्याचं वजन जास्त वाढतंय ना कमी दिवसामध्ये.
बरोबर. आता ही सुरुवात आहे कुठेतरी.
तर ते कटिंग आता सुरुवात आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फार्म आहेत आता सध्या, महाराष्ट्राच्या बाहेर खूप कमी फार्म आहे.
हम्म.
आणि जेव्हा सगळीकडे जेव्हा ही ब्रीड पोहोचेल, जास्त वाढेल प्रमाण यांचं, तेव्हा ही कटिंगसाठी जाऊ शकते सर.
हम्म. आताही कटिंगसाठी जाते, पण इतर जातीसोबत क्रॉस करून ती कटिंग सोबत जाते.
कटिंगला जाते, बरोबर.
आता pure African bore नाही जाते सध्या आणि आपण देतही नाही सध्या.
direct African bore कटिंगला नाही जात सर, नाही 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 देत.
आणखी एक प्रश्न मॅडम, एका वर्षात या शेळ्यांचे वीत किती होतात आणि जुळ्या तिळ्यांचं प्रमाण किती?
सर ह्या शेळी शेळीचं कसं आहे, दोन वर्षामध्ये आपल्याला तीन वीत मिळतात आणि याचं प्रमाण असं आहे की ऐंशी टक्के आहे ते जुळे होतातच होतात आणि दहा टक्के प्रमाण आहे की एक पण होतं आणि दहा टक्के प्रमाणे तिळे पण होतात.
हम्म. हम्म. दोन वर्षात तीन वीत आणि जुळ्या तिळ्याचं प्रमाण म्हणजे कधी सिंगल
हा, ऐंशी टक्के जुळे होतातच होतात.
होतातच.
हा, दहा टक्के प्रमाण आहे ते तिळे पण होतात आणि दहा टक्के आहे ते एक सिंगल पण होतात.
हम्म. सिंगल पण होतात, पण जास्त प्रमाण जुळ्याचंच आहे.
हा हो सर.
परंतु त्याच्या पलीकडे मुख्य आता इथून तुम्ही काय ट्रेडिंग करताय की ब्रीडिंग काय तुम्ही इथे काय?
आम्ही हा आमचा ब्रीडिंग सेटअप आहे, आम्ही कटिंगसाठी देतच नाहीये, आम्ही फक्त ब्रीडिंग सेटअप आहे आमचा.
हम्म, हम्म. देतच नाही इथं. हम्म.
आम्ही इथे चांगल्या जातीचे म्हणजे प्रॉपर ब्रीडिंग सेटअप करून आम्ही चांगले ब्रीडर तयार करतो आणि ते शेतकऱ्यांना देतो. म्हणजे जे पण लोकल शेळी पालन करतायत त्यांच्यासाठी आम्ही चांगले चांगले ब्रीडर्स देतोय आणि ज्यांना नवीन चालू करायचंय त्यांनाही आम्ही गाईड करतोय की कसं चालू केलं पाहिजे, काय चालू केलं पाहिजे, कितीपासून केलं पाहिजे, असं सगळं त्यांना गाईड करतोय.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. आता काय आहे, आपल्याकडं ज्या ज्या स्थानिक प्रजाती आहेत मॅडम, त्यांना प्राधान्य देण्यामागचे एकच कारण आहे की त्यांच्यावर आजार येत नाही किंवा प्रादुर्भाव होत नाही त्याचा, त्यामुळे आपल्याकडे शेतकरी प्राधान्य देतात. एकंदरीत आजाराचा जर विचार केला तर याचं प्रमाण किती याच्यामध्ये?
याचं प्रमाण खूप कमी आहे सर. म्हणजे मला तर आतापर्यंत मी चार वर्षामध्ये जर माझा अनुभव विचाराल तर मी सांगेल की ह्याच्यामध्ये खूप कमी प्रमाण आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे नॉर्मली सर्दी ताप तर एवढं क्लायमेटमध्ये चेंज होतो, तर त्याच्या त्याच्यावर मेडिसिन दिलं जातं, ते कव्हर होऊन जातात.
अच्छा.
आणि त्यांचं वेळेवर जर वॅक्सिनेशन असेल तर त्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही.
हम्म. आता या शाळेमध्ये तुम्ही लसीकरणाची पद्धत तुमची कशी आणि कधी करता नेमकं तुम्ही?
सर, अडीच महिन्याचं पिल्लू झालं की आम्ही पहिलं लसीकरण करतो.
हम्म.
टोटल चार लसीकरण मेन आहेत, ते आम्ही लसीकरण करतो.
हम्म.
पुढचं म्हणजे टप्प्याटप्प्याने चालू होतात लसीकरण. अडीच महिन्याचं पिल्लू पहिलं जेव्हा होतं तेव्हा फर्स्ट लसीकरण होतं, त्यानंतर टप्प्याटप्प्याने लसीकरण केलं जातं आमच्याकडे.
हम्म. बरोबर आहे.
आणि लसीकरण केल्याशिवाय आम्ही ॲनिमल सेल करतच नाही सर.
त्याचा फायदा एकंदरीत काय नाही?
लसीकरण केल्यामुळे कसं आहे, त्यांना कोणता जर आजार हो येणार असेल तर त्याची रोज रोगप्रतिकार शक्ती त्यांनी वाढली जाते सर.
हम्म.
आणि आपण कसं लहान मूल जन्मतं तेव्हा पण त्याला वॅक्सिनेशन केलं जातं, त्याचप्रमाणे यांनाही अडीच महिन्याचे झाले की पहिलं वॅक्सिनेशन चालू होतं.
हम्म, हम्म. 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 आता आफ्रिकन बोर ही तर विदेशी जाते, त्याच्यामुळे चारा व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
चारा व्यवस्थापन आमच्याकडे सर आपण ज्या गावरान शेळ्यांना जे देतो तेच ह्यांनाही दिलं जातं, पण ह्याचं कसं आहे आम्ही टायमिंगनुसार देतो.
हम्म.
तीन टाइम यांना आम्ही चारा देतो, सकाळी सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा, तीन टाइम असा चारा दिला जातो.
अच्छा. हम्म. कसं सुका चारा, ओला चारा कशा?
त्याच्यामध्ये सकाळी दाणे दिले जातात, दुपारी आम्ही देतो तो ओला चारा, हिरवा चारा, आणि संध्याकाळी असतो तो भुसा असतो आमच्याकडे, तुरीचा भुसा वगैरे स्टोअर करून ठेवतो हो वर्षभरात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे जो आपल्या स्टोअर करून ठेवता तुम्ही वर्ष वर्षभर. विक्रीची पद्धत कशी आहे तुमच्या?
विक्री सर आम्ही ऑल ओव्हर इंडिया विक्री करतोय. आमच्याकडे जम्मू काश्मीरचे पण क्लायंट आहेत, पुन्हा तमिळनाडूचे पण आहेत, बिहार साईडचे आहेत, खाली कन्याकुमारीचे पण आहेत.
हम्म. हम्म.
बरेचसे क्लायंट आहेत की त्यांना आता आफ्रिकन बोर जातीविषयी माहिती कळते. तसं तसं प्रत्येकजण ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, प्रत्येकजण इच्छुक आहे की आम्हाला पण आफ्रिकन बोर जात पाळायचे. तर चार चार पाच पाच ॲनिमल येऊन स्वतः काही काही इथे व्हिजिट करून घेऊन पण जातात, किंवा मग आम्ही पण ट्रेननी पाठवले जातात.
हम्म. ट्रेननी पाठवून देता त्यांना?
हो हो, ट्रेननी सर्व्हिस आहे, ट्रेननी आम्ही ॲनिमल पाठवू शकतो.
महाराष्ट्रात आता तुमच्या व्यतिरिक्त असे किती फार्म येतात आफ्रिकन बोरचे, किंवा तुम्ही दिलेले किती लोक आहेत आणखी?
आफ्रिकन आमच्या इथे आजूबाजूचे जे पण आहेत लोकल बकरी शेळी पालन करतायत ते पण आमच्याकडून दोन दोन ॲनिमल सहज घेऊन जातात, कारण आता सगळे बघायला पण येत आहेत ना सर, व्हिजिट करतायत, तर त्यांना याविषयी माहिती पडते हळूहळू.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता सगळ्यांना माहिती पडते तर सगळेजण येऊन व्हिजिट करून माहिती घेऊन चालू करतायत सर.
हम्म. चालू करतात हळूहळू.
हो सर,
बरोबर आहे. म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी आता कुठेतरी यायले त्याच्यामध्ये आता येत आहे.
आता येत आहेत हो. आणि महाराष्ट्रात आता बरेचसे फार्म झालेत, आणि आज जसा माझा एलिव्हेटेड फार्म आहे हा पहिला महाराष्ट्रात पहिला आमचाच होता, त्यानंतर आता हळूहळू हळूहळू चालू झाले सगळेच.
हम्म. <laughs> हम्म. आता एकंदरीत जर सुरुवात करायची म्हटलं कुठल्याही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे, की किती शेळ्यापासून केली पाहिजे सुरुवात?
सर बघा, आता सगळेच जण काही डायरेक्टली एलिव्हेटेड फार्म बनवून पन्नास ॲनिमल ठेवू शकत नाही.
नाही बनू शकत. बरोबर आहे.
तर प्रत्येकाने मी सांगेल की पाच ॲनिमल पासून जरी सुरुवात केली तरीही तो म्हणजे ग्राउंड लेवलला पाच ॲनिमल सांभाळू शकतो, कारण पाच ॲनिमलला क्लिनिंग करायला त्याला काही अवघड नाहीये.
हम्म.
हम्म.
जेव्हा त्याचे वीस पंचवीस ॲनिमल होतील तेव्हा तो एलिव्हेटेड फार्म बनवू पण शकतो किंवा मग मॅनेज करू शकतो.
नाही, सुरुवातीला गरजेचं नाहीये,
नाहीये, पाच पाच महिन्याचे म्हणजे पाच पिल्लांपासून पण तुम्ही चालू करू शकता.
तर ही थोडी खर्चिक बाब आहे, त्याच्यामुळं सामान्य शेतकरी नाही.
सगळेजण नाहीच करू शकत, पण मी म्हणेन की मग तुम्ही ग्राउंड लेवलवर पाच ॲनिमल आरामशीर सांभाळू शकता आणि चालू करू शकता सर.
हम्म. हम्म.
हो हां सर, हो सर,
अच्छा, पाच पासून आपण सुरुवात करू शकतो. दुसरं म्हणजे आता या शेडच्या खाली तुम्ही एकंदरीत कोंबड्या ठेवल्यात, त्या पाठीमागचं आता ह्या लेंड्या खाली जात आहेत, तर तो उद्देश तुमचा सफल होतोय का?
हो बरोबर होतोय ना सर. खाली कसं आहे माहितीये का, ह्यांना जे सकाळी दाणे टाकतो आम्ही शेळ्यांना खाण्यासाठी, तर ते दाणे पण काही काही खाली पडतायत, टाकतानाही पडतायत किंवा मग खाताना शेळ्यांच्याही पडतायत, तर ते दाण्यांवर पण त्यांचं हे होत आहे ना, म्हणजे ते दाणे खातायत खाली कोंबड्या.
हम्म. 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 हम्म.
आणि कसं आहे, ह्यांच्या लेंड्या ज्या आहेत त्या पण फोडल्या जातात, त्या कोंबड्या पूर्ण लेंड्या फोडून टाकतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे. त्याच्यामध्ये एक प्रश्न आहे की शेळ्यांवर काही आजार जर असतील तर त्यांचा काही प्रादुर्भाव खाली होतो का?
हम्म. नाही सर, कारण की शेळ्यांचा खाली जरी लेंड्या पडत असल्या, मूत्रविसर्जन त्यांचं खाली जात असलं तरीही वरती सहा फूट अंतर आहे, हवा खेळतीये, त्याच्यामुळे काही त्या खाली त्याचा इफेक्ट होतच नाहीये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. इफेक्ट होत नाही.
आणि कोंबड्या काही खाली एक कंटिन्यू एका जागी थांबत नाही, पूर्ण फिरत असतात दिवसभर.
अच्छा
आणि आम्ही त्याचं जे ब्रुडिंग आहे ते छोटे असताना साईडला करतो, थोड्या मोठ्या झाल्या की खाली टाकतो सर.
अच्छा. आता साधारण कुठल्या ह्याच्यात कोंबड्या खाली?
हा,
देशी?
या गावरान गावरान कोंबड्या आहेत आपल्या.
बरं, अंडीसाठी करताय की?
नाही नाही नाही, आम्ही म्हणजे काय करतो, चार चार महिन्याचे लॉट करतो, चार चार महिन्याचे असे तीन लॉट करतो वर्षभरामध्ये आणि तीन लॉट आम्ही विकून टाकतो.
हम्म. हम्म. अच्छा, साधारण किती इथं म्हणजे खाली?
तरी तीनशे कोंबड्या आहेत आमच्या.
तीनशे कोंबड्या आणि एक ऐंशी ते शंभरच्या आसपास शेळ्या.
हा हो.
मॅडम, आता शेळ्यांची जात अशी की चराऊ पद्धतीमध्ये ती सक्सेस जास्त होती, परंतु आता हे बंदिस्तमध्ये तुम्ही पूर्णपणे केले, परंतु आता शेळ शेळ्या तुम्ही फक्त वरतीच ठेवता की यांना खाली पण घेऊन जाताय कधी?
सर, हे माझं तर आहे ते पूर्ण स्टॉल फिडिंग आहे, पण कसं आहे की आम्ही काय केलंय, खाली एक कंपार्टमेंट केलंय मोठं ग्राउंडला, तर तिथं आम्ही सकाळ संध्याकाळ एक एक तास खाली नेतो आणि वरती आणतो परत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे त्यांना थोडं पाय मोकळा होण्यासाठी तुम्ही त्यांना खाली घेऊन जाताय.
हा थोडंसं, हा ते थोडेसे हा उड्या वगैरे मारतात, छोटी पिल्लं आहे ते खेळतात जरा, आणि एक तासानंतर पुन्हा वरती घेतलं जातं.
हम्म. म्हणजे तुम्ही नियोजन तशा पद्धतीत केलंय की पूर्ण शेड समोर जागा ठेवली.
हो सर, जागा ठेवली खाली.
हम्म.
हो.
किती क्षेत्र किती आहे पूर्ण?
हे सर पूर्ण क्षेत्र आहे, म्हणजे शेडचं क्षेत्र विचारताय की तुम्ही हे विचार,
नाही, पूर्ण आता हे शेडचं किंवा समोर तुमची मोकळी असणारी जागा.
दहा हजार स्क्वेअर फूट मध्ये आहे हे सगळं.
अच्छा, एकंदरीत दहा गुंठे क्षेत्र आहे, बरोबर ना?
हा
दहा गुंठे, त्याच्यामध्ये शेड आणि समोर जागा ठेवली तुम्ही.
हो सर, जागा ठेवलेली आहे, प्लस गोडाऊन केले चाऱ्यासाठी, चाऱ्यासाठी ठेवलेले, स्टोअर करण्यासाठी.
गोडाऊन चाऱ्यासाठी ठेवले, म्हणजे वर्षभर चारा स्टोअर करण्यासाठी तुम्ही ते गोडाऊन केले.
हो सर,
तुटण्याची वगैरे शक्यता याची फार म्हणजे कमीच आहे.
कमीच आहे सर. आता माझ्या फार्मला पाच वर्ष होत आहे, तुम्ही बघू शकता सर, पाच वर्ष.
याला पाच वर्ष झाले पूर्ण, म्हणजे वॉरंटी वगैरे याची किती वर्ष आहे म्हणजे?
हो सर, वॉरंटी असं नाही म्हणता येणार, पण ह्याची म्हणजे कॅपॅसिटी एक हजार किलोची आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जेव्हा एक हजार किलोपेक्षा जास्त वजन पडेल तेव्हा ब्रेक होईल, तोपर्यंत काही होणार नाही ह्याला.
तेव्हा पाच वर्ष झाले, आणखी काही झालेलं नाही.
नाही, काही झालेलं नाहीये सर.
बरोबर आहे. आता एकंदरीत तुमचं जर शेडचं स्ट्रक्चर पाहिलं तर थोडी खर्चिक बाब आहे. एकंदरीत याचा पूर्ण खर्चाचा जर विचार केला तर किती खर्च आला मॅडम याला?
अ, सर आम्हाला टोटल बत्तीस लाख रुपये खर्च आलाय. याच्यामध्ये आम्ही चारही साईडनी पूर्ण बघू शकता तुम्ही कंपाऊंड केलेलं आहे, प्लस आम्ही गोडाऊन पण केलेलं आहे आणि वरती अ, शेळ्या ठेवलेल्या आणि खाली कोंबड्या आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे साधारण चार पाच गुंठे समोर असेल फिरण्यासाठी फक्त त्यांना.
हो असेल ना. हो.
बरोबर आहे. तर आता याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, ज्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता आफ्रिकन बोरमध्ये काम करायचंय तर त्यांनी संपर्क तुमच्यासोबत कसा केला पाहिजे किंवा विक्री तुम्ही कशी करतात ती पूर्ण पद्धत समजावून सांगा.
हं. अ, संपर्कासाठी सर तुम्ही जर गुगलला गेलात तर मग गुगलला पण आम्ही रजिस्टर आहोत.
हम्म.
तुम्ही रजिस्टरमधून आमचा नंबर घेऊ शकता किंवा तुम्हाला अ, म्हणजे सोशल मीडियावर पण आहे आहोत आम्ही, इंस्टाग्रामवर पण आहोत, तिथेही तुम्हाला आमचा संपर्क होईल.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि जर कोणाला यायचं असेल, इथं व्हिजिट करायचं असेल तर डायरेक्टली तर येऊन व्हिजिट पण करू शकता किंवा डायरेक्टली फोनवर आम्ही बुकिंग घेतो आणि त्यांना ट्रेन थ्रू या गाडीने पाठवलं जातं शेळ्या.
मग त्यांना शेळी जर पाहायची असेल तर ते व्हिडिओद्वारेच,
व्हिडिओद्वारे होतं किंवा डायरेक्टली इथं फार्मला व्हिजिट येऊन व्हिजिट पण करू शकतात त्यांनी.
म्हणजे ज्यांना येणं शक्य नाही त्यांच्यासाठी ती पद्धत आहे.
हां, त्यांना त्यांना पूर्ण प्रॉपर व्हिडिओ दिला जातो, त्यांना पूर्ण त्याचे फोटोज वगैरे सगळे आहेत ते प्रोव्हाइड केले जातात.
बरं बरं. आता एकंदरीत एका शेळीची जर किंमत विचारात घेतली तर कितीपर्यंत?
हां अ, सर आम्ही काय करतो, छोट्या साडेतीन चार महिन्याचे झाले की आम्ही विक्री करायला सुरुवात करतो.
हम्म. हम्म.
तर आमच्याकडे सर ज्या फिमेल आहेत त्या पस्तीस हजार चाळीस हजार अशा क्वालिटी वाईज आम्ही सेल करतोय.
क्वालिटी वाईज देत.
हो सर.
खरं तर मॅडम, आम्ही महाराष्ट्रभरामध्ये फिरत असताना आमचा एकच उद्देश असतो की महाराष्ट्रातील तरुण बेरोजगार असतील किंवा शेतकरी वर्ग असतील, मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि कुठेतरी त्यांनी व्यवसायात येऊन दोन पैसे कमवले पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही अनेक व्यवसायाला भेटी देत असतो. महाराष्ट्रातील एकंदरीत तरुण जे युवक आहेत आता त्यांना काय संदेश देणार आपण?
मी सगळ्यांना हा संदेश देईल की प्रत्येकाने काम करत राहिलं पाहिजे. प्रॉफिट काय तुम्हाला लगेच मिळणार नाहीये, प्रॉफिटसाठी थोडा वेट करावा लागेल.
हम्म.
प्रॉफिट होणारच आहे, कारण की काम केलं तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. पण काम करत राहा, काही ना छोटा ना छोटा छोटा मोठा उद्योगधंदा करत राहा.
हम्म.
आणि हा तर उद्योगधंदा म्हणजे खूपच चांगला आहे, हे कमर्शियल लेवलचंच झालेलं आहे माझा फार्म, त्याच्यामुळे तर ह्याच्यात फायदाच आहे.
हम्म. बरोबर आहे.
तर सगळ्यांना हे मी रिक्वेस्ट करेन की करावं, काही ना काही करावं.
बरोबर आहे. आता खरं तर हे शेळीपालन व्यवसायाला आता पूरक व्यवसाय न म्हणता मुख्य व्यवसाय म्हणलं पाहिजे.
मुख्य व्यवसाय झाला. हो
बरोबर, कारण शेळी शेतीपेक्षा जास्त पैसा आहे शेळीपालनामध्ये, त्यामुळे मुख्य व्यवसाय म्हणायला पाहिजे.
हो सर. हां, आणि शेळी कसं आहे, गरिबाची गाय म्हणून समजली जाते, तर पाळणं सगळ्यांना शक्य आहे.
<laughs> प्रेक्षकांनो, आतापर्यंत मॅडमने आपल्याला आफ्रिकन बोर या प्रजातीबद्दल सविस्तर अशी माहिती सांगितलेली. ज्यांना कुणाला महाराष्ट्रात बोर आफ्रिकन बोरमध्ये काम करायचंय त्यांनी या गोट फार्मला अवश्य भेट द्या. थांबूयात मित्रांनो इथेच.